नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. मी मंगेश. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील एस टी बसच्या थांबा व तिकीटबद्दल प्रवासी संभ्रमात असताना आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी थेट तिवसा येथील वाहतूक नियंत्रक प्रतीक मोहोळ यांच्यासोबत थेट संवाद साधला असता काय म्हणाले वाहतूक नियंत्रक, तर बघा. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा, AMRAVATI.
आज आपण तिवसा एस टी बस स्थानकमध्ये आलेलो आहे. ते येथील प्रतीक मोहोळ सर आहेत, त्यांना आपण विचारू का तिवसा पंचवटीवरून जे प्रवासी बसतात एस टीमध्ये आणि मोजरी तिकीट काढल्या जाते त्याच्याबद्दल आपण विचारूया. काय सांगाल सर?
आमची जे रापची जे प्रचलित पद्धत आहे टप्पा वाहतुकीची, त्यानुसार अमरावतीवरून जर आपण बसलो तर आपली तिकीट हे तिवसा बसस्टँडला संपते. तर आपल्याला तिथे अमरावतीहून बसताना त्या ठिकाणी आपल्याला उतरता येतात. प्रवाशांना आपण तिथे उतरून देतो आणि बसस्टँडवरून आपल्याला प्रवासी नियमानुसार आपल्याला तसं घेता येतो. आणि नागपूरहून आपण ज्यावेळेस बसतो त्यावेळेस आपली तिकीट हे तिवसा बसस्टँडला संपते. तर आपण त्याच तिकीटमध्ये तिवसा पंचवटी समजा त्या नियमानुसार आपल्याला तसं उतरता येत नाही. जर आपण मोजरीची तिकीट घेतली तर आपल्याला समजा तिथे त्या पद्धतीनुसार रापच्या जे टप्पे वाहतूक आहे, म्हणजे आपली तिकीट बसस्टँडला सुरू होऊन बसस्टँडला संपते, यानुसार आपल्याला ते वाहतूक करता येते. परंतु आता जो हा गोंधळ निर्माण होऊन आला जो तिवसा पंचवटीचा, तर त्यानुसार आता महामंडळाने त्यावर एक खुलासा दिलेला आहे. आमच्या विभागीय कार्यालयाने एक पत्र काढून हा जो सगळा संभ्रम आहे त्यावर एक पत्र काढलेले आहे आणि वरिष्ठांच्या म्हणण्यानुसार की तिथे आता त्वरितच लवकरात लवकर आपण एक म्हणजे तिवसा पंचवटीचाच मशीनमध्ये एक थांबा देऊन म्हणजे एक सर्वे करून तिवसा डेपो टू हे जे आहे अंतर याची एक विशिष्ट प्रकारची म्हणजे तिकीट काढून म्हणा किंवा त्याच टप्प्यात म्हणा हे लवकरात लवकर करण्याचा मानस ठेवलेला आहे.
आणि एक प्रश्न असा आहे का तिवसा पंचवटीमध्ये बस थांबत नाही बा, तर यामागचं कारण काय?
नाही, तिवसा पंचवटीला तर आपण अमरावतीकडे जाताना सर्वच बसेसना थांबा आहे, जे काही आपल्या तिवसावरून अमरावतीकडे जातात आणि अमरावतीवरून पण तिथे आपल्याला उतरून देता येतो. परंतु नागपूरला जर जात जात त्या ठिकाणून जर नागपूरचा प्रवासी जर बसला तर तिथे एक वाहकाला असा एक संभ्रम निर्माण होत आहे की तिकीट कशी द्यायची, कारण डेपो सुरू व्हायच्या आधीच ते सुरू होत आहे. तर तो एक थोडा प्रॉब्लेम आहे की बऱ्याचदा बा मोजरीची तिकीट दिल्या जाते प्रवाशांना, कारण त्याच्या मशीनमध्ये तो टप्पा यायचा असतो वाहकाच्या पण तो टप्पा आपला जो डेपो आहे त्याच ठिकाणी येईल, तो टप्पा सुरू होतो. त्यामुळे हा सध्या गोंधळ झालेला आहे थोडासा तिकीटमध्ये. तर नियमानुसार आपल्याला तर डेपोतूनच तसं बसता येईल. आधीपासून थोडासा वाहतुकीचा आता आपला ट्रॅफिक वाढलेला आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे थोडासा.
आणि जे एसटीमध्ये बसमध्ये बसताना जे वृद्ध आहे यांचे पैसे चोरी चालले असतात 2-4 दिवसापासून आणि आज तळेगाव ठाकूर येथील 2000 रुपये चोरी केली, याबद्दल?
आता बरेच आता इथे आपण पोलिसांची ड्युटी लावून घेतलेली आहे दोन्ही शिफ्टमध्ये पोलिसांची. आता तुम्ही पाहता हे आहे आणि मोठ्या प्रमाणात संख्या विद्यार्थी, शाळा सुरू झालेल्या आहे, कॉलेजेस सुरू झालेले आहे, खूप मोठ्या प्रमाणात प्रवासी संख्या वाढलेली आहे. तर प्रवाशांनी पण सुद्धा बसमध्ये चढताना वगैरे आजूबाजूचा आम्हाला काही संशयित आढळले, त्वरित आमच्याशी संपर्क जर साधला तर त्यावर आपण लवकर हे होऊ शकतो. तसे आपल्या म्हणजे परिपूर्ण आपण यंत्रणा सध्या इथे शिरस्कर साहेबांनी पण आपल्याला खूप सहकार्य म्हणजे पोलिसांच्या ड्युट्या वगैरे सुरू केलेल्या आहे.
आणि एक प्रश्न असा आहे का पहिले बस डायरेक्ट ते तिवसातून मोजरी सरळ जाय आणि आता ते बायपासनं चालली सरळ गाडी, याबद्दल काय?
बायपास हा एसटीचा मार्गच नाही आहे. जर कोणी बायपासनी बस नेत असेल तर त्यावर आम्ही कडक कारवाई, अशा जर आमच्याकडे जर नंबर आले तर त्यावर कडक कारवाई केल्या जाईल. बायपासवर समजा एखादी गाडी जर बिघाड झाली किंवा काही अपघात झाला तर बायपासनी बस नेणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आम्ही धरू आणि त्या चालक वाहकावरून आम्ही कारवाई करू, कारण बायपास हा आमचा मार्गच नाही आहे.